ॐ राम कृष्ण हरी.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी संवाद करतायत आणि त्या संवादामधल्या दोन श्लोकांवरती भाष्य करणाऱ्या श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्यांवर आधारित असणाऱ्या स्वामी स्वरूपानंदांच्या अभंग चरणांच्या चिंतनाचे आपण कालपर्यंत तीन भाग केले. आज आपण एकशे बावन्न पासून पुढचे काही चरण, साधारण पन्नास चरणांचा चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा जो अभंग ज्ञानेश्वरीचा अध्याय आहे, हा अध्याय साधारण सहाशे पन्नास सहाशे पंचावन्न चरणांचा आहे. मूळ ज्ञानेश्वरीच्या तीनशे पस्तीस ओव्या दहाव्या अध्यायामध्ये आहेत आणि भगवद्गीता जी आहे त्या भगवद्गीतेच्या दहाव्या अध्यायामध्ये बेचाळीस श्लोक आहेत. म्हणजे बेचाळीस श्लोकांचा विस्तार तीनशे पस्तीस ओव्यांमध्ये आहे आणि त्याचाच विचार सहाशे पंचावन्न अभंग चरणांमध्ये झालेला आपल्याला दिसतो. हे लक्षात घेतलं की काल जो मी सुरुवातीला मुद्दा मांडला होता, विवरलेची विवरावे पुन्हा पुन्हा, हे आपल्या थोडंसं लक्षात येईल. आणि ते लक्षात आल्यानंतर आणखीन एक गोष्ट लक्षात येईल की आपण पंधरा पंधरा मिनिटाच्या साधारण स्लॉटमध्ये हे पाहण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे किती पळापळ आपण करतोय हे सुद्धा आपल्या लक्षामध्ये येईल. आणि जे मी टिपक्यांच्या रांगोळीचं उदाहरण दिलं तेही थोडंसं उलगडलं जाऊ शकेल. भगवान श्रीकृष्ण इथे बोलतात. व्यासमुनींनी ज्या वेळेला ही सगळी गीता बांधली अठरा अध्यायामध्ये, त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी श्री भगवान उवाच असा उल्लेख केलाय. इथे श्रीकृष्ण उवाच नाही म्हटलेलं. अध्याय पूर्ण होताना श्रीकृष्ण अर्जुन संवाद आहे असं आपण म्हणतो, पण इथे बोलताना मात्र ते श्री भगवान उवाच असं म्हणतात. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर्य या षडगुणेश्वरांनी युक्त जे असतात ते भगवान, ते भगवंत. आणि ते भगवंत एकटे नाही, ते शक्तीसह आहेत. म्हणून श्री भगवान, श्री शक्ती आणि शक्तीसहित असणारे हे भगवंत ते सांगतायत. आणि म्हणून काही वेळेला जसं चौथा अध्यायाच्या सुरुवातीचा भाग आहे की जे उद्गार येतात ना, ते उद्गार त्या परब्रह्म स्वरूपाचे उद्गार आहेत. ते देवकी पुत्र, वसुदेव पुत्र श्रीकृष्णांचे उद्गार नाहीत, ते परब्रह्म या अवस्थेतून भगवंतानी काढलेले उद्गार आहेत. म्हणून ते सांगतात हा योग मी अमक्याला सांगितला, सूर्याला सांगितला, मनूला सांगितला. तसं इथे सुद्धा भगवंत आपलं स्वरूप सांगतात. ते स्वरूप म्हणजे ते परमात्म आपलं स्वरूप उलगडून सांगतंय, हे आपण लक्षात घेऊया. हे स्वरूप कुणाला कळतं आणि ज्याला कळतं तो कसा असतो, त्याचं अतिशय सुंदर वर्णन ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं दिसतं. त्यांनी असं म्हटलंय की असे जे ज्ञानी आहेत ज्यांनी भगवंतांचं स्वरूप ओळखलं ते कसे आहेत, ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, येर माणूसपण ते भांब लौकिक भाग. ते म्हणजे काय आहेत म्हणाले तर ते चालतं बोलतं ज्ञानाचं बिंब आहे. म्हणजे चालतं बोलतं काय पण म्हणूया सगुण असं ते ज्ञा ज्ञानाचं स्वरूप आहे. आणि त्याचे अवयव जे आहेत ते अवयव म्हणजेच म्हणजे हात पाय आधी आपण जे अवयव म्हणतो ते अवयव म्हणजे जणू सुखाचेच भाग आहेत असं ते म्हणतात. त्यांना मनुष्याकृती म्हणणं हे लौकिकातलं आहे, ते खरं तर नुसतं लौकिक म्हणूनच त्यांना मनुष्य म्हणावं इतकंच. आता हेच सांगताना आपल्याला स्वामी स्वरूपानंदांनी किती सुंदर शब्दामध्ये सांगितलं पहा. ते म्हणतात चालती बोलती ज्ञानाची ती मूर्ती. की ते चालतं बोलतं ज्ञान आहे, ते चालती बोलती ज्ञानाची मूर्ती आहे. सगळ्या संतांच्या बाबतीत पाहिलं ना तर आपल्याला हेच दिसतं की बघ ते चालतं बोलतं ज्ञानच आहे, ते स्वतः ते सगळं अनुभवून मग आता ते सोप्या शब्दामध्ये मांडतायत. हे सगळं वाचत असताना मला स्वामी स्वरूपानंदांची तीन प्रवचनं हा ग्रंथ आठवला, किंवा ती प्रवचनं रेकॉर्डेड आहेत, आपल्यापैकी काही जणांनी ऐकली असतील तर. तर त्याच्यामध्ये स्वामींनी की ते स्वरूप किंवा ते परब्रह्म कसं आहे ते सांगताना करे घेऊ जाता कदा आढळेना, जगी सर्व कोंदाटले ते कळेना, हे इतक्या गोड शब्दामध्ये म्हटलंय आणि सांगितलंय. त्याच्यावरचं विवेचन आपण मुळा मुळातून वाचा. स्वरूपानंद तीन प्रवचने या ग्रंथामध्ये आपल्याला ते पाहता येऊ शकेल. तर ते जे करे घेऊ जाता कदा आढळे नाही, ते परब्रह्म कसं आहे तर म्हणाले ते हातात घ्यायला गेलं तर ते हातात येत नाही, पण म्हणाले सगळ्या जगामध्ये कोंदून राहिलंय, ठासून भरलंय, जगी सर्व कोंदाटले ते कळेना. की इतकं ते कोंदून गेलंय पण ते तरी सुद्धा अनुभवायला येत नाही. स्वामी स्वरूपानंद हे सगळं प्रेमाने सांगू शकले कारण ते जगी सर्व कोंदाटले ते कळलंय म्हणून ते, किंवा करे घेऊ जाता ते त्यांनी करे हातामध्ये घेऊन ते पाहिलंय, करतळी आवळे तैसा हरी तो त्यांनी पाहिलाय, आणि म्हणून ते इतक्या स्पष्टपणाने किंवा स्वच्छ शब्दामध्ये ते सांगू शकतात. म्हणून ती काय आहे, तर ती चालती बोलती ज्ञानाची ती मूर्ती, तदंगे ती होती सौख्यांकुर. त्याचे जे अंग किंवा त्याचे जे अवयव आहेत ते सुद्धा सौख्यांकुर आहेत, सौख्याचे अंकुर आहेत. भासे मनुष्यत्व तयाची ठाई, भ्रांतिस्तव पाही लोका लागी. आपल्याला भास होतो की ती माणसं आहेत, म्हणजे देहाने दिसतात म्हणून आपण त्यांना माणूस म्हणतो, पण ते खरं तसं नसतं. ते देहामध्ये असतात, ते देह माध्यम म्हणून ठेवतात, पण ते खरे त्या देहामध्ये आहेत असं नाही. स्वामी विवेकानंद अमेरिकेमध्ये असताना एका लेडीज क्लबमध्ये त्यांचं व्याख्यान होतं. व्याख्यानाला काही वेळ होता म्हणून स्वामींना एका खोलीमध्ये बसवलं होतं आणि व्याख्यानाची वेळ झाल्यानंतर त्या एक बाई आल्या आणि म्हणाल्या चला आता लेक्चरसाठी. त्यावेळेला स्वामींनी त्या खोलीमध्ये असलेला जो आरसा आहे तो आरसा पाहिला, आरशासमोर उभे राहिले, पुन्हा पुन्हा आपल्या डोक्यावरनं हात फिरवायला लागले, चेहऱ्यावरनं हात फिरवायला लागले. त्या बाईनी विनोदाने म्हटला की लेडीज क्लबमध्ये व्याख्यान आहे म्हणून जरा नीट नेटकं होत आहे का, जास्त लक्ष देत आहे का चेहऱ्याकडे? स्वामी हसले आणि म्हणाले, काही काळ मी या खोलीमध्ये बसल्यानंतर मी माझ्या मूळ स्वरूपामध्ये गेलो. आता मला बोलायचंय, त्यामुळे मला देहात आलं पाहिजे म्हणून आरशामध्ये बघून मी स्वतःला बजावतोय, तू नरेन आहेस, तू विवेकानंद आहेस, तुला बोलायचंय. आता बघा इथे त्या बाईंनी काय पाहिलं तर एक विवेकानंद नावाचा माणूस ज्यांना आपण बोलावलंय, माणूस हा शब्द मुद्दामून मी इथे योजलाय की विवेकानंद नावाचा माणूस ज्याला आपण बोलावलंय तो सारखा आरशात बघतोय. तिने तिच्या आकलेप्रमाणे तर्क लावला, समोर बायका आहेत म्हणून बघतोय. मूळ कारण काय होतं, मूळ स्वरूप काय होतं? रामकृष्ण परमहंस ज्या वेळेला ध्यानावस्थेत जात असत त्यावेळेला त्यांचे शिष्य बराच काळ त्यांचं ध्यान लागल्यानंतर त्यांना खाली आणण्यासाठी म्हणून काही वेगवेगळे प्रयोग करत असत. त्याच्यातला एक प्रयोग म्हणजे कोणीतरी त्यांच्या कानामध्ये सांगत असे, तुम्हाला तंबाखू खायची आहे ना, तुम्हाला तंबाखू खायची आहे ना. आणि मग त्या आधाराने परमहंस असं म्हणायचे की मी तो विचार करा आपल्याला तंबाखू खायची आहे. आता हे केलं नसतं तर काय झालं असतं? परमहंसानीच एके ठिकाणी असं म्हटलंय की असं जर झालं नसतं तर हा देह टिकलाच नसता, म्हणजे ते इथे राहिलेच नसते, त्यांच्याकडून जे व्हायचंय ते काम घडलंच नसतं. थोडक्यामध्ये हे आत्मज्ञानी सत्पुरुष जे आहेत ते या देहाचं माध्यम धरून राहतात. कुणासाठी राहतात? तुमच्या माझ्यासाठी राहतात. ते जर तसे राहिले नाहीत तर आपण पोरके होऊ. स्वामी स्वरूपानंद काय खात होते, स्वामी स्वरूपानंद कसे राहत होते, आपण चरित्रामध्ये सगळा भाग पाहिलाय. मग आपण ते अशक्त होते म्हणायचं का? आपण ते कसे होते त्याचं चिंतन करायचं का? त्यांचं खाणं किती होतं याचं चिंतन करायचं का? नाही. आपण त्याच्यातलं जे स्वरूप आहे त्या स्वरूपाचा आनंद घेणारे ते जे आत्मज्ञानी सद्गुरू आहेत ना, ते पाहायचं, त्यांचे केवळ रूप नाही पाहायचं, कारण ते रूपाच्या अतीत आहेत. आपल्याला त्या रूपाचं माध्यम फक्त ठेवायचं असतं. पण लौकिक आपण जर पाहिलं तर आपण लौकिक त्या रूपामध्येच गुंततो, त्या देहामध्येच गुणतो गुंततो किंवा त्याचाच आनंद घेतो. म्हणून स्वामींनी इथे शब्दप्रयोग केला, भासे मनुष्यत्व तयाची ठाई, भ्रांतिस्तव पाही लोका लागी. ते भ्रांतीमुळे लोकांना ते त्या देहामध्ये असल्यासारखं वाटतं. पण म्हणाले तसे ते नाहीत. ज्याप्रमाणे एखादा हिरा आहे तो कापुरामध्ये ठेवलेला आहे, आता त्याच्यावरती जर पाणी पडलं तर ते बाकीचं जे पाण्यात विद्राव्य आहे ते विरघळून जाईल. हिरा विरघळेल का? ते हिरा विरघळणार नाही, त्याचं अस्तित्व तसंच राहील. त्याप्रमाणे सगळ्या समाजामध्ये असणारा हा जो आत्मज्ञानी सत्पुरुष आहे ना, तो सत्पुरुष मायेमध्ये वाहून जाईल का? मायेमध्ये विरघळून जाईल का? तो नाही जाणार. बाकीचे जे सगळे आहेत ते त्या मायेमध्ये विरघळून जातील, ती माया त्यांना वाहून घेऊन जाईल. पण जे आत्मज्ञानी आहेत ते मात्र जिथे आहेत तिथेच त्यांच्या मूळ अस्तित्वामध्येच राहतील. जसं अशी कथा रामायणामध्ये सांगतात की प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघं जण सीतामाईंचा शोध घेत होते. त्यावेळेला जगन्माता पार्वती देवी सीतामाईंचं रूप घेऊन तिथे आल्या. लक्ष्मणालाही क्षणभर असं वाटलं की आपली वहिनी आली, पण प्रभू रामचंद्र मात्र भुलले नाहीत. त्यांनी त्या जगन्मातेला विचारलं, तू का आई, म्हणजे हे आई, हे जगन्माते, तू का आलीस? आणि मग ती जगन्माता तिथे जी प्रकट झाली ती तुकाई या नावाने प्रकट झाली, अशी कथा आहे. वेळेच्या मर्यादेने त्या कथेचा विस्तार करत नाही, जाणकारांनी ती शोधावी, अभ्यासकांनी ती अगदी नक्की शोधावी. मला सांगायचा भाग की तिथे रामचंद्रांना ती माया काही करू शकली नाही, त्यांनी ते ओळखलं हे काय हे प्रकरण ते. पण तो जो जीव आहे लक्ष्मण, त्या लक्ष्मण या जीवाला मात्र त्या मायेने भ्रमित केलं.
तसंच सामान्य जे आहेत ते सामान्य भ्रमित होतात, पण जे परम साक्षात्कारी आहेत ते साक्षात्कारी कधीच भ्रमित होत नाहीत असं भगवंत सांगतात. ते म्हणतात की त्या जीवामध्ये कोणतेही दोष राहत नाहीत, त्या आत्मज्ञानी जीवामध्ये कोणतेही दोष राहत नाहीत. मग आता त्या जीवाच्या कक्षेमध्ये हे सगळं जाणण्याचा विषय कसा येईल? मुळात हे विश्व निर्माण कसं झालं किंवा या विश्वामध्ये भगवंतांचं अस्तित्व कसं आलं, या सगळ्याबद्दल आता भगवंत पुढे सांगायला सुरुवात करणार आहेत. भगवंत असं सांगतात की म्हणाले सहनसिद्धी, क्षमा, असंमोह. असंमोह याचा अर्थ कशाचाही मोह किंवा भ्रम न पडणे, किंवा म्हणाले सत्य, शम, दम असे जे वेगवेगळ्या प्रकारचे भाव आहेत, निर्भयता असेल, अहिंसा असेल, समता असेल, संतोष असेल, यश, अपकीर्ती, हे सगळे जे या प्राणीमात्रांमध्ये असणारे भाव आहेत. इथे भूत असा शब्दप्रयोग आहे, भूतांची ठाई. इथे भूत या शब्दाचा अर्थ प्राणीमात्र, सजीव. प्रत्येक प्राणीमात्रामध्ये भय हे असतंच. भये व्यापिले सर्व सृष्टीस आहे. समर्थांनी मनाच्या श्लोकामध्ये सांगितलं की या सगळ्या सृष्टीला भयाने वापल व्यापलेलं आहे. माणसालाच प्राण्यांचं भय वाटतं असं नाही, प्राण्यांना सुद्धा माणसांचं भय वाटत असतं. प्रत्येकाला कसलं ना कसलं तरी भय हे आहेच आहे. मग हे भय सुद्धा कुणामुळे आलं? निर्भयता कुणामुळे आली? किंवा म्हणाले अहिंसा कुणामुळे आली? संतोष कुणामुळे आला? यश कुणामुळे आलं? अपकीर्ती कुणामुळे आली? भगवंत असं म्हणतात की हे सगळे जे भाव आहेत ते भाव त्या प्राणीमात्रांमुळे मध्ये माझ्यामुळेच येत असतात. ते सर्व भाव मीच निर्माण करत असतो. भगवंतांनी सांगितलं की हे सगळे जे भाव आहेत ना, ते भाव जसे माझ्यामधनं आले तसं या सृष्टीचं पालन करण्यासाठी सुद्धा माझ्यामधून वेगवेगळ्या महर्षी, मनु इत्यादींची निर्मिती झाली. आता असे कोण कोण होते आणि त्यांनी काय काय केलं याचं चिंतन पुढच्या भागामध्ये येणार आहे, ते आपण उद्याच्या भागामध्ये पाहूया. आजच्या पुरतं इथे थांबू. ओम राम कृष्ण हरी.